सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पक्षात काय घुसमट आहे? पक्षामध्ये मी मंत्री आहे, माझ्या विरुद्ध कोणी काही अजून तरी काही बोललेलं नाही.
हो.
मी जे काही करतो त्याच्या त्याबद्दल अजितदादाने सुद्धा सांगितलं की बा ते ओबीसीचं काम करतात, त्यांना तो हक्क आहे त्यांच्या समाजाबद्दल. तुम्ही तुमच्या समाजाबद्दल बोलता, ते त्या समाजाबद्दल बोलतायत, त्यामुळे काय घसमट घुसमट काय आहे?
सर, सं संजय गायकवाडांनी काल टीका करताना अतिशय कमरेखालची भाषा वापरलेली आहे की ज्या आपण असं बोलू शकत नाही आपल्यावर टीका करताना.
हो, मी पण ते ऐकलंसुद्धा, वाचलंसुद्धा. ठीक आहे, थोडं वाईट वाटलं. संजय गायकवाड, माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला सुद्धा आहे, तो आमदारांना सुद्धा आहे, त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही. मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेचे आहे, म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार. <laughs> मला त्यांना सांगायचं आहे, अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो. भाषा जरा जपून वापरायला पाहिजे. त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदेसाहेब, ते पाहतील. पण एक गोष्ट खरी आहे, त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळाबाहेर काढा. मला मंत्रिमंडळाबाहेर काढायचं, घ्यायचं, ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, तो मला मान्यच आहे. दुसरी जी गोष्ट जी आहे कमरेत लात घालणं, मला असं वाटतं ते काय ते तसं करणार नाही, कारण त्यांनाही कल्पना आहे, त्यांचे जे गुरु आहेत आनंद दिघे आणि त्यांच्यावर परत मोदा जोशी म्हणजे माझे आमदार, त्या सगळ्यांचा नेता म्हणून मी काम करत होतो, त्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की अशी लात बीत घालणं किंवा अशा प्रकारची भाषा करणं हे योग्य नाही, हे त्यांना निश्चितपणे समजतं. बाकी मंत्रिमंडळाचा बाहेर तर ते कधी मला काढू शकतो, त्याच्याबद्दल दुःख वाटण्याचं काही कारण नाही.
साहेब, अ,
मला नाही काही कल्पना, मला अजिबात मी माझ्यासाठी न्यूज आहे, तुम्ही तुम्ही सांगता ती बातमी आहे, मला त्याची काहीही कल्पना नाही. तर त्यांची काही चर्चा झाली असेल तर ती अजितदादांबरोबर झाली असेल किंवा आणखीन तटकरेंबरोबर झाली असेल.
दहा तारखेपासून जरांगे पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे सरसकट जेवढे गुन्हे आहेत तेवढे मागे घ्यावे.
काही नाही, ते होऊ शकतं. ते उपोषणाला बसले की ताबडतोब त्याच्या अगोदर आमचे निर्णय तयार असतात, जी आर तयार असतात आणि यापुढे ते सतत बसतच राहतील. एक झालं का एक, एक झालं का एक. मग मग शिक्षणामध्ये कशी क्रांती करायला पाहिजे त्यासाठी सुद्धा ते बसतील. इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण केलं पाहिजे Maharashtra मध्ये त्यासाठी ते उपोषणाला बसतील. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बसू शकतात, महिलांच्या प्रश्नावर बसू शकतात. लोकशाही आहे हा. आणि ते आता मोठे नेते आहेत, त्यांनी तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणीसुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या. तर नंतर आता मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता, पण त्यांना तो उपाय सुचला. हा, आणि मोठे मोठे मराठी नेते, मोठे मोठे मंत्री, मुख्यमंत्री, विचारवंत, लेखक, वक्ते यांनासुद्धा कधी हा विचार सुचला नाही की बजेटमधून आरक्षण आपण द्यावं म्हणून. तर त्यांची आहे, त्यांच्यामध्ये ती विद्वत्ता आहे.
साहेब, उद्या ओबीसी एल्गार ते ऐकून वाचून वाईट वाटलं. पवार साहेब भुजबळ साहेबांना सन्मानाने वागवायचे, मात्र आता जे होत आहे ती शोकांतिका आहे.
मी आभारी आहे आमचे मित्र जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल, त्यांनी जे माझ्याबद्दल प्रेम दाखवलं त्याबद्दल खरोखरच विरोधी आहे. आता याच्यामध्ये अशा अनेक काही लोकांना तेवढी जाण असते कसं बोलावं कसं बोलू नये, काही लोकांना नसते. म्हणजे नुसतं कमरेत लाथ घालणार नाही, पण त्याच्या पलीकडे पलीकडे जे आहेत, मला असं वाटतं तुमच्या अनेक चॅनलवरून त्या कुठला तरी एक दुसरा एक चंद्रेश का काहीतरी नाव आहे कल्याण दुर्गेश काय, आणि त्याचं आणि त्या आमदार संजय गायकवाडचं जे काहीतरी संभाषण ते मी पाहिलं आणि त्याच्यामध्ये भयंकर वाईट वाईट शिव्या देण्याचा कार्यक्रम त्यांनी केला.
हो.
तर मी त्यांचं काय वाकडं केलं मला काही समजत नाही. मी कधी त्यांना काही बोललो नाही, भेटलो नाही. त्यांना त्यांचा समाजाचा बद्दलचा जो आहे अभिमान असण्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे. आणि मी काय म्हणालो तर की मी ह्या समाजाला आरक्षण द्या, वेगळं द्या, जे आतापर्यंतचे मुख्यमंत्री करत आलेले आहेत त्याप्रमाणे करा आणि ओ बी सीला धक्का लावू नका. त्याच्यामुळे त्यांना एवढं राग येण्याचं काही कारण आहे मला काही कल्पना नाही. ठीक आहे, त्यांची संस्कृती त्यांच्यापाशी. धन्यवाद.
भरात ओबीसींचे मेळावे आणि एक आंदोलन.
असं आहे की ओ बी सीबद्दल प्रत्येकजण जे आहे काम करू शकतो. एकाच विषयावर अनेक नेते काम करू शकतात, वडेट्टीवारसुद्धा काम करू शकतात. आता आमचा जो कार्यक्रम आहे हा तीन तारखेला म्हणजे मला वाटतं उद्या
उद्या.
अहमदनगर नगरमध्ये आमची मोठी रॅली होईल. त्यानंतर आठवड्याभराच्या आतमध्ये आम्ही जाहीर करू आमची तारीख आणि त्यानुसार जे आहे मराठवाड्यामधला रूट जो आहे आणि पुढे कसं काय जायचं आहे त्याची सगळी माहिती ती जी काही कमिटी आम्ही निर्माण केली होती वेगवेगळ्या संघटना आणि पक्ष यांची, तर ती माहिती मला संध्याकाळी येवल्याला भेटणार आहे. त्याच्यावर चर्चा करून आम्ही फायनल करू आणि ते जे आहेत वडेट्टीवार ते आपला वेगळा कार्यक्रम करू शकतात.
साहेब, जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केला आता की.
केलेलं आहे की आपल्याला भाजपकडून राष्ट्रीय नेता ओबीसींचा बनवण्याची तयारी सुरू आहे, कसं बघताय या ट्विटकडे?
अरे मला अजून काहीच माहिती नाही, त्यांना कसं काही माहिती झालं काय <laughs> मला माहीत नाही आहे. आणि <clears throat> मला काही कुठल्याही पदाची काय मोठी हौस नाही आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये मी आज नाही, गेली पस्तीस वर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी काम करतो आहे आणि पार रामलीला मैदान, हरियाणा, पटना, जयपूर सगळीकडे मोठ्या मोठ्या रॅलीजसुद्धा झाल्या. त्यामुळे आता नवीन काहीतरी बनावं अशी काही मला ही अपेक्षा नाही आहे. आणि त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या मला काय कल्पना आणि का म्हणाल्या त्या, पण ठीक आहे. आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही आणि ओबीसीचं काम तर मी आहे देशभर करतच आहे, आणखी नवीन काय होणार.
पक्षात.